नमस्कार मित्रांनो, Karya Automationचा डेली टायमर ॲटो स्विच 310, जो की तुम्ही थ्री फेजच्या डुएल स्टार्टर किंवा सेमी ॲटोमॅटिक स्टार्टरला जोडू शकता. जोडण्याची पद्धत अगदी सारखीच आहे. आपला कुठलाही मॉडेल जर तुम्ही Karya Automationचा घेतला, कुठलाही प्रोडक्ट घेतला तरी त्याची जोडण्याची पद्धत अगदी सारखी आहे. बघा, आता सध्याची जी पोझिशन आहे ती काय आहे, तर आपली मोटर सुरू आहे आणि कुठल्या मोडमध्ये चालू आहे, ॲटो मोडमध्ये. ॲटो मोडमध्ये जर तुम्हाला मोटर चालू ठेवायची असेल तर काय करायचं आहे, तर सेट हे बटन 10 सेकंद तुम्ही दाबून ठेवा, डिव्हाइस रिसेट होतो आणि तो ॲटो मोडमध्ये सुरू होतो. पण आपल्याला डेली, डेली म्हणजे दररोज, दररोज आपल्याला सकाळी मोटर सुरू करायची आहे. ठीक, लक्षात घ्या, सकाळी आपल्याला मोटर दररोज सुरू करायची आहे 8 ते 10 या वेळेमध्ये. 8 वाजता आपली मोटर सुरू होणार आणि 10 वाजता आपली मोटर बंद होणार. तर ही सेटिंग कशी करायची ते आपल्याला इथे पाहायचं आहे. बघा, सगळ्यात आधी आपल्याला सेट मधातलं बटन आहे, सेट हे बटन दाबायचं आहे. इथे लिहून आलं आहे ऑन वन. ऑन वन लिहून आल्यानंतर परत एकदा आपल्याला हे बटन दाबायचं आहे. आता आपण आधी काही सेटिंग केली होती का? नाही, 0 0 आहे, ऑन वन 0 0. आता आपण सेटिंग करू, 1 2 दाबून ठेवलं तरी चालेल. 8 वाजता, इकडे तुम्ही मिनिट्स वाढवू शकता, आपण 8:30 वाजता करू. ओके, 8:30 वाजतापासून तर ऑफ वन बंद कधी करायची आपल्याला मोटर ते डिसाईड करा. समजा 10 वाजून 30 मिनिटांनी आपल्याला मोटर बंद करायची आहे, म्हणजे 8 वाजून 30 मिनिटांनी मोटर आपली सुरू होणार. मिनिटने आपण मिनिट्स वाढवतो आहे, हवरने आपण हवर वाढवू शकतो आणि 10:30ला आपली मोटर बंद होणार. कुठलंही बटन दाबू नका, सेटिंग तुम्हाला सेव्ह करायचे असतील कुठलंही बटन दाबू नका, सेटिंग्स ऑटोमॅटिक सेव्ह होऊन जातील. ब्लिंकिंग डिव्हाइसचं बंद झालं, जे आकडे येत आहेत बघा. मोटर ॲटो मोडला सुरू होती, आपण मोटर टायमर मोडला टाकलेली आहे, काहीतरी टायमिंग बाउंडिंग काही टाईम दिला आहे तिला, त्यामुळे मोटर आपली सध्या काय झालेली आहे, बंद झाली आहे. आता किती वाजले आहेत, तर संध्याकाळचे 6 वाजून 37 मिनिट्स झालेले आहेत, म्हणजे 6 वाजून 37 मिनिट झालेले आहे. मोटरचा ऑफ टाईम चालू आहे, त्यामुळे क्लॉक ऑफ टाईम तुम्हाला दिसत आहे. उद्या सकाळी 8 वाजून 30 मिनिटाला बरोबर आपली मोटर सुरू होईल आणि क्लॉक ऑन टाईम आणि मोटरचा LED सुरू होईल. हे झालं आहे, आपल्याला दिवसातून एक वेळा मोटर सुरू करायची आहे सकाळी. आता असं नाही की तुम्ही सकाळीच करू शकता, तुम्ही जो पाहिजे तो टाईम तुम्ही त्यामध्ये सेट करू शकता. जसं की दुपारी 12 वाजतापासून 3 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी 6 वाजतापासून 9 वाजेपर्यंत किंवा रात्री 11 वाजतापासून दुसऱ्या दिवशी सकाळी 4 वाजेपर्यंत, म्हणजे 24 तासाच्या टायमिंगमध्ये तुम्ही हा कुठलाही ऑन टाईम सेट करू शकता, तो त्या पद्धतीने काम करेल. जो तुम्ही ऑन वनचा टाईम सेट केला असेल तेवढ्या वाजता तुमची मोटर सुरू होईल, जो तुम्ही ऑफ वनचा टाईम सेट केला असेल तेवढ्या वाजता तुमची मोटर बंद होईल. धन्यवाद.